JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुढच्या 2 दिवसात बॉम्बस्फोट होईल असा धमकीचा ईमेल महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला मिळाला. या धमकीच्या ईमेलनंतर मुंबईसह अनेक शहरांमध्ये पोलिसांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र प्रशासनानं या धमकीला गांभीर्यानं घेण्याचा इशारा दिलाय. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला एक धमकीचा ईमेल मिळाला. या ईमेलमध्ये असं म्हटलंय की पुढील 2 दिवसात एक मोठा बॉम्बस्फोट होणार आहे. नियंत्रण कक्षानं हा मेल मुंबई पोलिसांना पाठवलाय. ईमेल मिळाल्यानंतर पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. मुंबई पोलीस प्रशासनाने या ईमेलला गांभीर्याने घेण्याचा इशारा दिलाय. सध्या पोलीस सदर ईमेल ID track करण्याचा प्रयत्न करत आहेत. ईमेल पाठवणाऱ्याचे स्थान देखील अद्याप ट्रॅक झालेलं नाही. मात्र यानंतर मुंबई पोलीस अधिक सतर्क झालेत. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसोबतच ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तीचाही शोध घेतला जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.